निस्ता धिंगाणा चाललाय धिंगाणा, राप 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 पाऊस चाललेला आहे, राप राप. काही केले थांबना पाऊस. गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनूनच म्हणायला लागेल आता, कारण काय आलंय बारा एक दोन वाजले जवळजवळ आणि जेवण केलं आत्ता, पण काय आलंय सकाळवरून गावात लाईट नाही. लाईट तर नाही नाही पण हा बाबा जो आहे का, एक मिनिट थांबा, हा जो बाबा आहे ना हा काय केलं थांबायचं नाव घ्याय ना भाऊ. आता कसला लोंढा चाललाय बघा आता हा रस्त्यावरून, कसाच थांबत नाही, कसाच. पाय जर दिला नाही याच्यात पाय बघा, अयो इथं आहे ना असं हे काय हे पाऊस एवढा झालाय ना आत्ता की या पावसात नदीला असं लोंढाच लोंढा चालला. आयु शपथ, नदीला पण पाऊस आला, पाणी पाऊस आला म्हणतो, नदीला पाणी आलंय पाणी. थांबा एक मिनिट, मी ते शिवला सांगतो दरवाजा लावायला, नाही तर काय व्हायचं. ए शिव, काय झालंय सकाळवरून कसाच पाऊस थांबाना आणि थांबाना थांबाना म्हणजे असं झालंय की पण पाऊस पण एवढा येतोय की डायरेक्ट असं आपण म्हणतात, हे तुम्हाला तरी यातले कमी वाटत असेल नाही का असं, म्हणजे हे बघा हे एवढं जे पाणी चाललंय का हे दिसतंय लय थोडं दिसतंय, पण हे लय पाणी आहे, लोंढाच्या लोंढा चाललाय असं रस्त्यावरून. ते काय होतंय, मला बऱ्याच वेळा लय जण म्हटले की अरे तू जर नाही का थोडासा लय असा गावरान नको बोलू, थोडा सिन्सिअर बोलत जा. तर ते लय सिन्सिअर बोलायचं म्हटलं तर आपण काय बोलता येत नाही असं नाही, पण सिन्सिअर बोलून फायदा नाही. आपण गावाकडची माणसं आहे, थोडंसं गावासारखं बोलायचं, लय असं नाही का मी या नाही का म्हणजे हे असं हे ते तसं हे हे इकडं वारं हे असं ते ते नको आहे. जे असेल ना आपलं ते आपलं पटपट पटपट जसं आहे तसंच सांगायचं. कसं आहे पण पाऊस मजा येते बरं का, पण अशा पावसात सकाळ धरून ना काही कामच नाही झालं आज, लाईटच नाही, लाईट नाही तर काही काम आहे ना. चला जरा नदीला जाऊन येऊ आपण थोडंसं. आता हे आहे ना हे पाणी नदीला जात आहे, नदीला किती पूर आला ना तो पण तुम्हाला दाखवतो. चला, माझ्या लाईफमध्ये ना म्हणजे नाही का मी आत्तापर्यंत पहिल्यांदा असा पाऊस बघितला जो मे मै म्हणजे भर उन्हाळ्यातल्या मे मै मे महिन्यात असा एवढा राप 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 पडतोय. लई बाबळ वाकली जरा पावसाच्या पाण्यानं, आणि राप राप पडतोय तर पडतोय, पण एवढा पडतोय की जसा असं एकदम वळवाचा पाऊस कसा होतो तसा. नदीला पाणी लय आले रे.
कसं आहे एकदम आहे का नाही, खेडेगाव म्हणजे खेडेगाव. हे गावाकडचं वातावरण यार. तुम्ही आता म्हणजे नाही का, मी दोन हजार दहामध्ये एक दीड दोन वर्ष दुबईला होतो, पण मी पाहिलं ना तिथं हे असं वातावरण नाही, असं वातावरण नाही. आणि त्या लाईफमध्ये ह्या लाईफमध्ये लय खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा डिफरन्स आहे. किती नदी, अरे वा कसलं पाणी आले नदीला. भर उन्हाळ्यात पुर आलाय, भर उन्हाळ्यात मे मध्ये. आज मे महिन्याची मला वाटतं सव्वीस तारीख आहे आज. भर उन्हाळ्यात पाऊस आलाय, आपला पुर आला इकडं. वर जाण्याची मला वाटत नाही वर जावं म्हणून. कसा पूर आलाय नदीला एकदम.
A few minutes later.
ला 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 ला. दुपारी आम्ही आलो ना इथं, दुपारी आम्ही माहित आहे तेव्हा एकटाच होतो मी. तेव्हा आलो ना तेव्हा पाहिलं तिथे ना पाणी नव्हतं, अलीकडे पलीकडे जाता यायचं. आता कसं पाणी झालं एकदम, सगळं पाणीच पाणी पाणी पाणी. छत्री आणली पण आता सध्या काही गरज नाही. हो खाली काय चावलंय, काहीतरी चावलं पायाला. काय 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 काय. दुपारी आलो ना तेव्हा इथं पाणी नव्हतं, आता पाणी सगळं इथपर्यंत पाणी झाले. आणि आता इथून ह्या ह्या पाण्यातून पुढे जायचे आपल्याला. हे थांब रे, माझ्या पायाला चावलं काहीतरी, मला खाऊ जरा. थांब बाबा, पॅन्टवर घेऊ दे. एकतर तर पावसाने कोणतेच कपडे वाळत नाही. गुडगुड गुडगुड, सरळ चल सरळ चल फक्त. कसा आहे नदी, अख्खी नदी भरली इकडून. लय खोली का रे, एवढं अजून इकडे आहे का नाही जास्त? थांब माईक, पॅट भिजायला लागली. अरे गुडघ्याच्या वरती पॅट घेतली तरी मी होती, तो एकच काय भिजली नाही. थांब बाबा, टाकाव टाकाव चलू दे. कसा आहे बाग बघतोय पुढून, टाकाव मकाव. हो हे काय हे ना, कशी आहे नदी. एवढा पूर भर उन्हाळ्यात आलाय बरं का, आता मे मध्ये चालू आहे. हा हा पूर कधी असतो माहिती आहे का? जून आपल्या सॉरी जुलैच्या हा जुलैच्या आसपास असतो. कारण जूनमध्ये वळवाचा येतो, मग जुलैमध्ये जरा सरी असा पूर असतो. पण यंदा मेमध्येच, यंदा नाही रे, म्हणजे माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा असं पाहिलं की मेमध्ये पूर आलाय म्हणून. कसं आहे बा, अख्ख्या म्हणजे पाऊस इतका पाऊस झाला, इतका पाऊस झालाय ना की या पावसाने ना हे काय हे काय तारा पडल्या काय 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 मोडलं बरं इथलं.
झाडच पडले का? हां, सगळं तार खाली आले ना. काल ह्या पावसाने ना सगळे झाडं बिडं सगळी वाकलेत, झाडं तर वाकलेत वाकलेत. आणि काय म्हणतात ते तारा पण काय काय ठिकाणी तुटल्यात, काय काय अजून काय काय झाले. आता काय सगळा पॉईंटच पॉईंट आहे. हा पॉईंट असं इथे ना आम्ही म्हणजे मी रोज संध्याकाळचं येऊन बसायचो, जेव्हा असं नाही का जरा काय असं रिलॅक्स असलं ना, मी दिवसभर अरे मोबाईल कुठला दिवसभर काम करायचं, संध्याकाळी आपले एक अर्धा एक तास रिलॅक्स होण्यासाठी इथे यायचं, इथे यायचो आणि इथं बसायचो आम्ही. ए पुढं कुठं बाळा, हां इथे येऊन बसायचो. पण आता काय आलंय, आता इथं बसण्यासारखी परिस्थिती नाही राहिली. कसं आहे, हा याला म्हणतात पॉईंट. ला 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 ला. इथपर्यंत पाणी आले आणि हे लय खाली असते पाणी, लय म्हणजे लय म्हणजे लय खाली असते. आता हे काय लय पुरं म्हणजे एक प्रकारे पुरंच आलं झाले. तिकडे काय फार याच्यात पाणी घुसले तिकडे कमानी घाटात. कमानी घाट दाखवतो. हे पहा, हा कमानी घाट आहे. आता कसं जरा जास्त झूम होते. हां त्यात काय वाहून आलं तिकडनं झाडपाला आहे. हां एक हा कमानी घाट, हे पलीकडं तुळापूर, हे फुलगाव, हो हे शनी मंदिर आहे, हे फुलगावचा परिसर सगळा. हा आश्रम आहे, श्रुतीसागर आश्रम. श्रुतीसागर हा शब्द बोलायचा म्हटलं की ब्रेकच घ्यायला लागतोय. ओके, चल हे काय हे अख्खं फुलगाव. पांढरी लाईन काहीच होती नाही, पांढरी लाईन नाही, पूर आलाय पूर्ण, हा पूर आहे. चला आता आपण वरच्या घाटावर जाऊया. मेन म्हणजे ना हा स्पॉट होता माझा बरं का. संध्याकाळ झाली ना की इथे येऊन बसायचो आम्ही. पण काय आता एवढ्यात कामाने आणि लोडच एवढा वाढलाय ना की संध्याकाळचं इथे बसता येत नाही, सकाळचं येऊन बसता येत नाही. व्यायाम तर फार बंदच झाला आहे सध्या. हे स्लिप डिस्कच्या प्रॉब्लेममुळं व्यायाम करत होतो, पण आता काय हे कामाने व्यायाम बंद झाला आहे. दवाखाना इकडं तिकडं अमकं तमकं सगळं फरायला लागत. प्रवास लय वाढला आता एवढ्यात. त्या प्रवासामुळे याच्यामुळे ना जास्त नाही का असं म्हणजे बऱ्याचशा गोष्टी बंद करायला लागल्या. आता इकडं बघा, इथे ना हा आहे ना दशक्रिया घाट आहे. ह्या घाटाचं ह्या वर्षी काम केलं इथं. हे काय शेडचं काम लय टकास झाले पण. हे कधी केलं का ते पाहिलं होतं वरचं मी, हे केलेलं पाहिलं होतं, हे नव्हतं पाहिलं मी. बरेच दिवस आलोच नाही ना त्यामुळं. कसलं भारी केलं बघा का.
कसं आहे घाट, किती जरी पाऊस येऊ दे ना, आता कटकट नाही ना, किती लोक असले दहाव्याच्या वेळेस तरी. कसा आहे हा आहे आमच्या आपटे गावचा ऐतिहासिक घाट, नाथखुळा घाट मात्र घाट झाला आता. इकडनं थांबा, इकडनं दाखवतो बरं का तुम्हाला आता. जरा हे असं वरती जातो मी. काय होतं याचं ना शॉर्ट व्हिडिओ किंवा असं तयार करून पाठवायचं काय नाही, पण आपल्याला हे आवडत नाही तसलं ते शॉर्ट व्हिडिओ वगैरे काय जे काय आहे असे लॉंग व्हिडिओमध्ये बघा दाखवायचं सगळं. शॉर्ट व्हिडिओत काय मजा नाही, लॉंग व्हिडिओ चांगले आहेत. हे खरं आहे. भीमा नदी इथून वरती गेलो ना छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ तुळापूर, आणि ह्याच नदीनं खाली आलं ना इकडं, इथून खाली गेलो ना अजून दोन अडीच किलोमीटर की श्री क्षेत्र वढू बुद्रुक आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ.
A few moments later.
तर आज आपण आलो आहे आपटे गावच्या नदीकिनारी, आणि ह्या नदीकिनारी पावसाने सगळा खेळ खंडोबा करून टाकला इथं. आता हे काय सगळं घसरू घुसरू घुसरू झालंय, घसरू घुसरू घुसरू. पण परिसर मात्र असा आहे ना, कसं आहे जंगलात आल्यागत एकदम रापचिक कसं. मौसम मौसम असं झाड हलवलं ना पाणी पडतं वरून लय. कसं तर बाकी काय नाही. आता हा पाऊस झाला एवढा मेमध्ये, म्हणजे माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा मी असा पाऊस बघितला आहे की मेमध्ये एवढा पाऊस झाला आहे. बस लय नको पुढे झाला, भ्या वाटते. पुढच्या मेमध्ये पाऊस पडेल का नाही हेच माहीत नाही. त्यामुळे काय करायचं, आत्ताच या पावसाच्या आठवणी अशा जपून ठेवायच्या, त्यासाठी हे व्हिडिओ वगैरे काढून ठेवायचे. तुम्हाला आवडून न आवडू हा नंतरचा विषय. हे काय झाड आहे रे, हे काय असं हे इथलं इथलं हे थांब बरं मला ते ते बघू दे काय आहे. शेवगाच्या शेंग शहर सारखं आहे. हो काहीतरी अरे वरती पडेल डोक्यात ती. चला चला आपल्या घरी जाऊया आता. घरी लई नको इकडे हे करायला, कारण की ना परत पाऊस यायला लागलाय. चला जंगलातून चाललोय, कसा जंगलातून चाललोय आम्ही. चला आता पुढे जाऊया लवकर. कशी आपल्या आपटी गावची नदी नाथ खोळा. इथं बारीक म्हणजे बारीक असताना शाळेतून जायचो ना आम्ही, तसं इथं पोहायचो, दिवस दिवस इथं पोहत बसलोय आम्ही, आहे का नाही? हा पलीकडून पाणी बघायला वाटतं लोक.
A few moments later.
मस्तपैकी आता नदीला जाऊन आलो आणि नदीला जाऊन आल्यानंतर आता हे काय आपले त्यांना काळूबाईचं मंदिर आहे. इथं आता हे शिवदादाचं ना दिवा लावायचं काम चाललंय. शिवदादा एकदा दर्शन द्या बरं आपलं पण इकडे. कसं आहे वातावरण? वातावरण म्हणजे ना वातावरण तर पावसाने काय केलंय, सगळं माज मोडलाय. पण नाही तर इतकं ऊन लागायचं. माझं एसीचे पैसे वाचवले. पण शुभम बरं का खरं खरं, ए एसीचे पैसे वाचवलं बरं का तुझ्या पावसाने. हा ना एसी म्हणलं तर ना एवढं ऊन लागायचं, म्हणलं तर एसी घ्यायला लागतोय काय नको. आणि खरोखर एसी घ्यायचं चाललं पण ठरवलं होतं म्हणत होतं सगळं, पण हे अचानक असा पाऊस आला ना, आता एसी लावायचीच गरज नाही घरात, मनानेच घर पाजायला लागले. काय होतं आपण नाही का दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या म्हणजे जिथं मेन देवस्थान वगैरे असतं ना, मांढर देवी किंवा अजून कुठे इकडे गेलो ना, तिथे गेलं काळूबाईचं दर्शन घ्यायचं म्हटलं ना, दर्शन तर घेऊन देतात पण फोटो व्हिडिओ काढायचं म्हटलं ना तर काढून देत नाही. तसं कसं आपल्या गावातलं देव आहे, आपल्या गावातल्या मंदिरापाशी आपण नाही का हे करू शकतो. हा कसं आलंय बघा बरं. आता कसं दर्शन घेता येईल. चला दर्शन जा घेऊ आणि निघूया. आता घरी जाऊन मस्तपैकी ना गरमागरम भजी करायला सांगतो, नाहीतर कॉफी. चला.